सोलापूर शहर जिल्हा क्रीडा फेडरेशनच्या अध्यक्षपदी महेश गादेकर यांची एकमतानं निवड करण्यात आली.
प्राध्यापक डॉक्टर किरण चौगुले यांनी पत्रकार परिषदेत याविषयी अधिक माहिती दिली आहे. क्रीडा क्षेत्रातील एकूण योगदान आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील मान्यताप्राप्त खेळांना चालना देण्याच्या उद्देशानं शिवछत्रपती पुरस्कार विजेते तसंच खो खो आणि फुटबॉल संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश गादेकर यांची सोलापूर शहर जिल्हा क्रीडा फेडरेशनच्या अध्यक्षपदी एकमतानं निवड करण्यात आली. सचिव म्हणून डॉक्टर किरण चौगुले यांची निवड करण्यात आली असून शहर आणि जिल्ह्यातील मान्यताप्राप्त खेळाडूंना प्रोत्साहन देणं तसंच त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी विशेष पुढाकार क्रीडा फेडरेशनच्या वतीनं घेण्यात येईल, असं देखील डॉक्टर किरण चौगुले यांनी यावेळी सांगितलं.
या खेळ, खेळाडू आणि क्रीडांगण यांच्या उन्नतीकरता जे जे सायन्टिफिक सिस्टमॅटिक प्रोग्राम्स वर्षभर आपल्याला करता येईल सगळ्यांच्या सहकार्यानं तो राबवण्याचा उद्देश हा सोलापूर शहर व जिल्हा क्रीडा फेडरेशनचा आहे. आणि आत्ता नवीन कार्यकारिणी मंडळ जे निवडून आले आहे त्याच्यामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर खो खो असोसिएशनचे अध्यक्ष व तसंच फुटबॉल संघटनेचे अध्यक्ष श्रीयुत महेश गादेकर शिवछत्रपती अवॉर्डी यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि निश्चितच त्यांच्या त्यांचा अनुभव, त्यांची कार्यपद्धती आणि त्यांचं क्रीडा क्षेत्राशी समर्पित असणारं जे काही गोष्टी आहेत त्याचा फायदा हा सोलापूर जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्राला निश्चितच होईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे. मी पुनश्च एकदा सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
या पत्रकार परिषदेस प्रिया पवार, चंद्रकांत रेंबरसू, डॉक्टर आनंद चव्हाण, राजेंद्र माने, प्रशांत बाबर आदींची उपस्थिती होती.